तिला मला बोलली, अगं तुला चपाती करता येत नाही का, शिकून नाही आली का? मग काय, मी शांत. माझं नाव काय आहे?
शांताबाई.
मी शांतपणाने उत्तर.
अच्छा हो गया ये दुसरा.
एक क्वेश्चन लिहून घे ना, पाच क्वेश्चन.
हाँ, वो जैसे
ते नाही, मला सांगा, ओंकारला फोन कोणाचा येईल? मुर्द्याचा येईल एखादं?
हा कर. अरे ते अँब्युलन्स वाल्याचा फोन येईल. अरे एक बॉडी भेटले.
अरे उद्या बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने पोस्ट चालू आहेत गोष्टी.
हे गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. सो गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही आज एक podcast shoot करणार आहोत आणि podcast shoot करण्यासाठी आम्ही आमच्या मित्राचे एक कन्स्ट्रक्शन बिल्डिंग आहे तिकडे आलो आहोत आणि इथे आमचा जे shoot चालू आहे ते 10व्या माळ्यावरती. सो आणि इथे लिफ्ट वगैरे काहीच नाही आहे आणि आता आम्ही वरती जात आहोत. सो विशाल येतोय, आता विशालची वाट बघतोय. सर्व शूटचं सामान, कॅमेरा वगैरे सर्व बॅग्स आहेत, ते घेऊन आम्ही आता podcast shoot करायला 10व्या फ्लोअरवर चाललो आहे. इथे लिफ्ट वगैरे काहीच नाही, चालत जावं लागतंय. सो बघत राहा आजच्या podcast ची मजा काय असेल काय असेल. podcast येणारच आहे सनी अनफिल्टर या चॅनलवर. सो त्याच्याबद्दल ते एडिट झाल्यावरती मी तुम्हाला कळवेनच, परंतु आज BTS आहे याच्यामध्ये की आम्ही shoot कसं करतो, काय करतो, रील्स करतो किंवा podcast हे आम्ही आता नवीन चालू केलं ते. सो बघत राहा. तर आमचं shoot आहे इकडे, आम्ही आता निघालो आहेत. हे बिल्डिंग आहे, इथे लिफ्टच नाहीये आणि इथं आम्ही 10 माळे चालत चाललोय. अजून किती जायचं विशाल?
नववा आला.
कोण आला? नववा आला. अशा आम्ही 9 माळे आतापर्यंत चालत आलो. चालतं, बाकीचे कुठे आहेत काय माहित.
ब्लॉक करून टाकलाय. ब्लॉक
अरे बनव ना आता, बोला येताना बनवून घेतो.
नाही बनव.
आणि नंतर त्याला पण द्या.
पण थोडं ते पण टाक.
आगे कॉमेडी आ रही क्या?
हाँ, थोड़ा
अभी तो बहुत मजा आ रहा है.
कॉमेडी आ रहा है.
कॉमेडी आ रहा है. तो अभी विराट पहुंचा है.
अरे काय कुठे घ्यायचं?
मला.
हे आहे आमचं आजचं लोकेशन, एक विरान बिल्डिंग जी विरारला आहे.
मग ती दोन मुलं कोण होती नक्की?
लिहून घे ना भाई, ते कॉलेजच्या कार्तिकी कॉलेजच्या गच्चीवर.
तो येणार तर माझं आता मला कळलं की ह्याने हे मला
bolchalhaluhalu.
आपलं स्वागत आहे bolchalhaluhalu. पूर्ण हळूहळू काय तर बोल चाल ही हळूहळू व्हायला पाहिजे, because लोकांना कळलं पाहिजे आपण काय बोलतोय.
बोल.
तर हे झालं तुझं क्लिअर आहे.
अरे 61 0 0
तू जाऊन एकदा
007.
वायन गुंडाळाला.
सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले खूप मोठे सहकार्य कलाकार, actor, performer, makeup artist Rahul Gurav sir इथे काम करतात आणि आपले मेन स्ट्रीममध्ये परफॉर्म करणार आहे या podcast चे श्री Kailas Mestri,
नंबर. अच्छी लगा ऐसा बोल.
नेक्स्ट टाइम आपको बुलाएंगे तो आप आ जाओ.
या व्लॉगचे स्वतः ओनर, त्यांचा मेकअप सुरू आहे. कैलास सर, एखादा posture, gesture
shoot करने वाले
अरे ते आहे पैसे द्यायला.
for your own channel, like this or something. Yo मित्रांनो, stay tune, keep watching, keep supporting, keep love, keep subscribe.
किती घेतात?
अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहू यासाठी आम्ही सतत झटत राहणार आहोत.
बोल ना भाई, 1000 रुपये.
सुबह 8 बजे और 6 बजे तेरे.
भेटू द्या, पुढच्या गोष्टी घडतीलच अजून. बाय.
बजेट नाही आहे.
काम चालू आहे इथे.
स्पॉट.
अरे हा, माझ्याकडे तो एक.
पहिला podcast सुरू होतोय.
एक लगाएगा ब्रश नहीं.
ब्रश डायरेक्ट थोडी होईल, पावडर आहे.
ये ना इधर का नाक का ना वो, हाँ, नोज ऐसा दिखा है चौकदार.
वही कर वही.
आर्टिस्ट लोकांचा मेकअप करतात.
हाँ, हो गया.
तर ही चांगली गोष्ट आहे. आमच्याकडे मेकअप नाहीये, आमच्याकडे कोण मेकअप
आम्ही मागून आणलेला मेकअप आहे सगळा.
मेकअप आर्टिस्ट वगैरे कोण नाही, पण आमच्याकडे आर्टिस्ट आहेत ते
लयच मागून आला, 9च्या नंतर 11 वाजता मागून.
नंदूकडनं मागितलाय, हिला मागितला.
हाँ, ऐसे फेंट हो गया तो यार, ये मिक्स हो जाता है.
विशाल त्याच्या ताईकडून आणलंय.
ज्यादा मत लगा विषय इसमें भी है.
आने दे, अपना आर्टिस्ट गोरा देखना पहचानना चाहिए.
हाँ, चाहिए छावे लोग के साथ काम कर रहा अगला.
देख लिया तो बच्चा अच्छा काम कर रहा है, कुछ तो काम कर रहा है ना. ऐसे गोरा हो गया तो
हाँ, इसके माँ का दोनों से बीवी बोलेगी अगली पटा दिया दूसरी
बच्चा. दूसरा नहीं कह सकते, ठीक है सर.
अरे ते हे घे ना, याने बरोबर.
टैप करने में.
बराबर बिफोर लागला लोकांच्या.
हे ओंकारला पण द्या जरा मेकअप चांगला वाला.
इसमें मर्ज हो जाएगा रे भैया.
हे असं आणणार होतं सगळं.
कोण मी?
चालेल.
ते काय आवाज
मध्ये चांगला इथं हा धागा ना, हा वही दिख रहा है, ये बाजू ज्यादा दिख रहा है ना.
अरे इसका नोज
और प्रोफाइल रखना पाहिजे.
नहीं नहीं, प्रोफाइल घुमाओ बच्चे, ऐसा
प्रोफाइल, हा प्रोफाईलच पाहिजे.
ऐसा नाही बाबा, ना असं ना.
हाँ ये डार्क इसका चेन का कुछ
इवन ये भी, इसका भी मेरे को अच्छा लगा.
मला एक मिनिट, तू नंतर घे सगळे मला हे ना ह्याला वाटतंय.
हाँ क्या दिला तू?
मेरे को दूसरा ही यही नहीं लगा.
नहीं तो ये नहीं चाहिए अपने को ना, ये
बता दे.
नको नको, अच्छा नाही झाला.
और कुछ कर लेते तो चाहिए तो.
कंगवा घेतला होता मी, I guess नाही.
त्याच्याकडे पण आहे ते. नवीनकडे आहे ना.
हाँ है.
दे कंगवा.
लग रहा है
सगळ्यांना यूज करावं लागेल.
मग
इधर गॉगल रखना इसके.
आता ते धुवावं लागेल.
अपना नाइट का सीधा बिल नहीं.
हा, तू
तेवढे चष्मीच कोण आहे?
चार्जर आणले तू? चार्जर,
चष्मिश कोई मिळणार
हा, आणलाय.
चार्जर चार्जर पण माझाही काय दुसऱ्याला लागेल.
ह्याच्यात तर माझे माझे केस माझे
दिला कापडच वाटतं.
नाही, मोठं मोठं टाक ना पूर्ण.
बरोबर.
बॅग.
हा, सिंगल कर.
जरा क्रॉस करायला.
हे तिथे लिहिलं ना चैतन्याच्या सौजन्याने.
ये लाईट आहे ना मागे द्यायची
हाँ
आणि पुढून एक रिंग लाईट सोड. मला कसं करायचं,
हम लोग को बैठने के लिए एडजस्ट कर लो.
आवाज येणार आहे.
ये माइक लेना पड़ेगा बच्ची, माइक लेना पड़ेगा उसको. एक फोन में रिकॉर्डिंग करते हैं आवाज.
माईक कुठे आहे?
आवाज के बाद में मजबूत नहीं माइक पाहिजे. सगळीकडे माइक है, एखाद्या फोन मध्ये रेकॉर्ड कर.
माझ्या फोन मध्ये डायरेक्ट जरी गेला तरी भरपूर आवाज येणार.
अरे नहीं, वो बहुत गंदा आवाज आता है फोन से.
तर बघ त्या छोट्या बॅगेत आहे.
दुसरे आमचे इथे आज पॉडकास्टर चालू झालेले आहेत आणि त्यांचा मेकअप चालू आहे बघा.
हम लोग क्या है, बस
ना
हो भगवान काय रे,
तो माहिती आहे मार्केटिंग मध्ये लोक पैसे लय कमवतात.
मारकुरी.
हो,
ते सोनं बिना काढतात बोलला.
हे सोनं दे ना त्याला.
येते.
बस.
कसं बोला?
तू बोलशील ना रे सोना खासलाय.
हा, थोडे थोडे मी
सोनं वगैरे असतं त्यांच्याकडे.
थोड़े थोड़े में
सोना
रेडी?
रेडी.
ओके.
अब जगह रख रहा है इतना.
हाँ, edit के लिए काटने को मिले.
Look at look at.
ये क्या है? What is this?
अरे, क्या कहते हैं क्या Rahul sir? Sorry sir,
अच्छा.
Sorry sorry
sorry sir.
इकडे ठेव, इकडे ठेव.
sorry sir, sorry.
हाँ हाँ
त्याच्यात सगळ्या वास येते.
सॉरी.
मित्रांनो बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने पोस्ट चालू आहे गोष्टी.
मेऱ्या पाडून देऊ ना तुला. हा आणि पुढे इथे
तुला येतात.
हे तुझं लवडा काहीच इम्प्रोवाइज नाही.
येऊन का बघ.
पूर्ण बायकी ठेवा. काय
आहे ते
इथे हा.
मागचं बॅकग्राऊंड चांगलं वाटतं. कंस्ट्रक्शन का बिल्डिंग है.
माझ्या पसंत नाही केले.
हे.
आणि तू माहिती आहे तुम्हाला. हा ना, पार्टी
सगळं केलं.
जर स्क्रिप्ट आपली रेडी असते त्यानुसार.
अरे ब्लाऊज घाललो.
अरे ब्लाऊज घालतोय, ब्लाऊज असेल.
नाही,
एवढं दाखवणार मग ते स्टिच करूया.
सकाळी 6 वाजता याचा गुड मॉर्निंगचा मेसेज असतो.
हा, मेसेज असतो. हा.
मग माईक रिप्लाय नाही दिला ना की मला बोलते, अरे तुम्हाला काय सकाळी उठायची काय पद्धत वगैरे काय आहे का नाही?
हा. मग पुढे?
पण मी शांत शांत दोन्ही.
हा. नाव शांता.
माझं नाव काय आहे?
शांता.
मी शांतपणे उत्तर उत्तर देते, माझी पण कधीतरी वेळ येईल.
काय उत्तर दिलं?
सांगू, लय वैतागले हो मी. एक दिवस मला बोलते की जेवण कर. मी जेवण केलं, चपाती भारत पाकिस्तान झाला होता हो.
ती 12 पडची नाही, ती 14 पडची, पिंपरी चिंचवडची.
पहिल्यांदाच करत होते. पण नंतर काय, तिला मला बोलली, अगं तुला चपाती करता येत नाही का, शिकून नाही आली का?
मग?
मग काय, मी शांत. माझं नाव काय आहे?
शांताबाई.
मी शांतपणाने उत्तर दिलं.
शांता.
हे आवाज नाही येत ना?
नमस्कार, मी शांता शांताबाई आगला.
काय शांता नाम आगला.
आवाज नाही येत.
सो गाईज, आजच्या दिवसाचा shoot संपलेला आहे आणि मी विशालकडे सर्व सामान आता परत ठेवलं आहे आणि आजचं shoot जे होतं ते संपलेलं आहे, पॅकअप झालेलं आहे. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तो मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ.
कुठे आहे आता?